उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या पक्षाचे दोन माजी आमदार राजन पाटील आणि यशवंत माने यांच्यासह माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे या सोलापूर जिल्ह्यातील नेत्यांनी त्यांच्या समर्थकांसह बुधवारी भाजपमध्ये प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांचे प्रदेश कार्यालयात स्वागत केले. ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे आणि अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी या नेत्यांना भाजपमध्ये आणण्यात भूमिका राहिली. राजन पाटील हे राज्य सहकार परिषदेचे अध्यक्षही आहेत. या नेत्यांच्या प्रवेशाचा फायदा भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होईल, असे मानले जात आहे. राजन पाटील यावेळी म्हणाले की, मोहोळ तालुक्याचा स्वाभिमान गहाण ठेवला जाऊ नये यासाठी आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. रणजितसिंह शिंदे यांचे बंधू पंचायत समिती माजी सभापती विक्रम शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सातारा जिल्ह्यातील माण खटाव तालुक्यातील अजितदादा यांच्या राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकारी नेत्यांची तसेच मराठवाड्यातील शिक्षक संघटनेच्या नेत्यांनी भाजप प्रवेश केला. यावेळी मंत्री अतुल सावे, आमदार संजय केनेकर, माजी आमदार राम सातपुते आदी उपस्थित होते.